नमस्कार, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आजचा दिनविशेष दिनांक सतरा ऑक्टोबरच्या जागतिक दिन, गरिबी निर्मूलनासाठी आंतरराष्ट्रीय दिवस. चला तर मग पाहूया आजच्या महत्त्वाच्या घटना. सतरा ऑक्टोबर अठराशे एकतीस मायकेल फॅराडे यांनी इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शनचे गुणधर्म प्रायोगिकरित्या सिद्ध केले. सतरा ऑक्टोबर अठराशे अठ्ठ्याऐंशी थॉमस एडिसनने ऑप्टिकल फोनोग्राफसाठी पेटंट दाखल केले. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सतरा पहिले महायुद्ध, इंग्लंडने जर्मनीवर पहिला बॉम्ब हल्ला केला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकतीस माफिया डॉन अल कॅपोनला आयकर चोरी प्रकरणी दोषी ठरवण्यात आले. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे तेहतीस अल्बर्ट आईन्स्टाईन नाझी जर्मनीतून पळून अमेरिकेत आले. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चौतीस प्रभातचा अमृतमंथन हा चित्रपट पुण्यातील प्रभात सिनेमात प्रदर्शित झाला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे त्रेचाळीस बर्मा रेल्वे रंगून ते बँकॉक रेल्वे पूर्ण झाली. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न पहिला व्यावसायिक अणुऊर्जा प्रकल्प अधुक अधिकृतपणे इंग्लंडमध्ये सुरू झाला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सहासष्ट बोत्सवाना आणि लेसोथो संयुक्त राष्ट्रात सामील झाले. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एकोणऐंशी मदर तेरेसा यांना शांततेचा नोबेल पारितोषिक पुरस्कार प्रदान करण्यात आला. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे चौऱ्याण्णव पुणे येथील राष्ट्रीय विषाणू विज्ञान संस्थेतर्फे म्हणजेच एन आय व्ही विषाणू विज्ञान क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल बेल्लूर येथील डॉक्टर टी जेकब जॉन यांना डॉक्टर शारदा देवी पॉल पारितोषिक जाहीर. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे शहाण्णव अभिनेते डॉक्टर श्रीराम लागू यांना मध्य प्रदेश सरकारचा कालिदास सन्मान जाहीर. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे अठ्ठ्याण्णव आंध्र प्रदेशात समाजसेवेचा आदर्श प्रकल्प उभारणाऱ्या फातिमा बी यांना संयुक्त राष्ट्रसंघाचा पुरस्कार प्रदान. सतरा ऑक्टोबरचे महत्त्वाचे जन्म. सतरा ऑक्टोबर अठराशे सतरा सर सय्यद अहमद खान भारतीय शिक्षणतज्ज्ञ, समाजसुधारक आणि तत्ववेत्ते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सत्तावीस मार्च अठराशे अठ्ठ्याण्णव. सतरा ऑक्टोबर अठराशे एकोण एकोणसत्तर पंडित भास्कर बुवा बखले गायनाचार्य, भारत गायन समाज या संस्थेचे संस्थापक यांचा जन्म.
तर त्यांचा मृत्यू आठ एप्रिल एकोणीसशे बावीस. सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याण्णव नारायणराव सोपानराव बोरावके, कृषी शिरोमणी, पहिले मराठी साखर कारखानदार यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सोळा फेब्रुवारी एकोणीसशे अडुसष्ट. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सतरा विश्वनाथ तात्यासाहेब कोरे, वारणा सहकारी साखर कारखान्याचे संस्थापक यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा डिसेंबर एकोणीसशे चौऱ्याण्णव. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे तीस रॉबर्ट अटकिन अटकिन्स आहारचे निर्माते यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू सतरा एप्रिल दोन हजार तीन. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तेचाळीस सिम्मी गरेवाल, चित्रपट अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका यांचा जन्म. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पंचावन्न स्मिता पाटील, अभिनेत्री यांचा जन्म. तर त्यांचा मृत्यू तेरा डिसेंबर एकोणीसशे शहाऐंशी. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे पासष्ट अरविंद डिसेल्वा, श्रीलंकेचे क्रिकेटपटू यांचा जन्म. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सत्तर अनिल कुंबळे, भारतीय क्रिकेटपटू यांचा जन्म. सतरा ऑक्टोबरचे महत्त्वाचे मृत्यू. सतरा ऑक्टोबर सतराशे बहात्तर अहमदशाह दुरानी, अम अफगाणिस्तानचे राज्यकर्ता यांचे निधन. सतरा ऑक्टोबर अठराशे ब्याऐंशी दादोबा पांडुरंग तर्खडकर, इंग्लिश व्याकरणकार, ग्रंथकार व धर्मसुधारक यांचे निधन. तर त्यांचा जन्म नऊ मे अठराशे चौदा. सतरा ऑक्टोबर अठराशे सत्त्याऐंशी गुस्ताव किरचॉफ, जर्मन भौतिकशास्त्रज्ञ यांचे निधन. तर त्यांचा जन्म बारा मार्च अठराशे चोवीस. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे सहा स्वामी रामानंद, जगप्रसिद्ध तत्त्वज्ञानी व कवी यांनी जलसमाधी घेतली. तर त्यांचा जन्म बावीस ऑक्टोबर अठराशे त्र्याहत्तर. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे एक्क्याऐंशी अन्नदासन, भारतीय लेखक, कवी आणि गीतकार यांचे निधन. तर त्यांचा जन्म चोवीस जून एकोणीसशे सत्तावीस. सतरा ऑक्टोबर एकोणीसशे त्र्याण्णव विजयशंकर जगनेश्वर तथा विजय भट, चित्रपट निर्माते, दिग्दर्शक व पटकथा लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म बावीस मे एकोणीसशे सात. सतरा ऑक्टोबर दोन हजार आठ रवींद्र पिंगे, ललित लेखक यांचे निधन. तर त्यांचा जन्म तेरा मार्च एकोणीसशे सव्वीस. सतरा ऑक्टोबर दोन हजार आठ Ben Weider, International Federation of Body Building and फिटनेसचे सहसंस्थापक यांचे निधन. तर त्यांचा जन्म एक फेब्रुवारी एकोणीसशे तेवीस.
धन्यवाद. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. जर तुम्ही यूट्यूबला प्रथमच व्हिडिओ पाहत असाल तर सबस्क्राईब करायला व बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून असेच आमचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला तात्काळ पाहता येतील. धन्यवाद.